नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र Amit Kesarkar. Maharashtra पोलीसची सगळे अपडेट मी तुम्हाला आजपासून देत राहणार आहे. तर आजचा व्हिडिओ असणार आहे तो महाराष्ट्र पोलीस भरतीच्या ज्या जागा आहेत मित्रांनो, त्या जागा आहेत ते सगळे त्याच्याबद्दल आपण थोडं बोलणार आहोत. जागा मित्रांनो आहेत त्या 15,631 जागा डिक्लेअर केल्या होत्या माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी. तसेच आता जागा ज्या रिक्त आहेत त्या आज आणि उद्या 2 दिवसामध्ये जागा सगळ्या रिक्त होतील. तर फॉर्म 29 तारखेपासून चालू होणार आहेत, म्हणजे उद्यापासून. त्याचबरोबर ते पुढच्या महिन्यातील 30 तारखेपर्यंत म्हणजेच 30/11पर्यंत फॉर्म भरण्याची मुदत आहे मित्रांनो. तर सुरुवातीला जागा ज्या रिक्त आहेत फॉर्म भरण्यासाठी गडबड कोणीही करू नका. ज्या जागा रिक्त होणार आहेत त्या जागेचा सगळा रिक्त ज्या जागा आहेत ते पहिला बाहेर होऊ देत. जागा सगळ्या डिक्लेअर झाल्या की मग तुम्ही तुमच्या पद्धतीनं तुम्हाला कुठला जिल्हा हवा आहे, तुमच्या कास्टला कुठं जागा आहे, तुमच्या जवळ किंवा तुमचं फिजिकल आणि तुमचं एक्झामची तयारी कोणत्या पद्धतीने आहे, तुमचं टोटली मार्क कुठल्या पद्धतीने पडू शकतं, हे सगळं क्लिअर करा. जेणेकरून तुम्ही तुमच्या फॉर्म भरल्यानंतर विचार करत बसू नका की बाबा आपण फॉर्म भरायला चुकला आहे. तर सुरुवातीलाच मी सांगतो मित्रांनो, ज्यांना कोणाला माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर मला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला सगळ्याच माहिती या ठिकाणी तुम्हाला भेटून जाईल. तर सुरुवातीला सोलापूर ग्रामीणमधून जागा महाराष्ट्रामधून बाहेर पडते, सोलापूर शहर किंवा सोलापूर ग्रामीण. त्याच पद्धतीने आज सोलापूर ग्रामीणची ॲड आहे मित्रांनो, ती पेपरला पडलेली आहे. तर भरती 100% खरी आहे. येणारा 4 ते 5 दिवसामध्ये मित्रांनो तुमच्या सगळ्या रिक्त ज्या जागा आहेत त्या तुमच्या वेबसाईटवर म्हणजे महाराष्ट्र पोलीस भरतीच्या वेबसाईटवर भेटून जातील. अनेक मुलांच्या मनात शंका होती की जागा निवडणुकीच्या नंतर म्हणजे आचारसंहिता लागणारा आचारसंहितेच्या नंतर जागा डिक्लेअर होतील, तर असं काय झालेलं नाही आहे मित्रांनो. तुम्ही 100% तुमची तयारी चांगली केला असाल, त्याचबरोबर येणाऱ्या फिजिकलची जी तयारी आहे ती मित्रांनो चांगल्या पद्धतीने करा, कारण की अजून आपल्याकडे 1 महिना अवकाश आहे फॉर्म संपायसाठी. त्यामुळं तुम्ही 15 दिवस लो करून पुढचं 15 दिवस चांगला वर्कआउट केला तर 100% फिजिकल तुमचं क्वालिफाय होऊ शकतं. त्याचबरोबर मित्रांनो आपण एक्झामची पण चांगल्या पद्धतीने आजपर्यंत सर्वच विद्यार्थी तयारी करत आलेले आहेत. अनेक विद्यार्थी इंडियन आर्मीच्या नादाला न लागता महाराष्ट्र पोलीस भरतीकडे वळलेले आहेत. मिनिमम 15,631 जागेसाठी मित्रांनो मिनिमम जागा ज्या येणार आहेत त्या कमीत कमी फॉर्म निघतील 18 लाख किंवा 20 लाखच्या दरम्यान फॉर्म सुटतील. त्याचबरोबर एका जागेसाठी एकच अर्ज करायचा आहे मित्रांनो.
समजा तुम्ही जिल्ह्याला अर्ज केला असाल तर तुम्ही समजा एका जिल्ह्याला तुम्ही अर्ज केला आहे आणि तुम्ही दुसऱ्या जिल्ह्याला पण अर्ज केला तर तुमचा अर्ज रिजेक्ट होतो आणि तुम्हाला भरती प्रक्रियेमधनं माघारी घ्यावी लागते. तर तुम्हाला फॉर्म कुठं कुठं भरता येतो हे सांगतो मित्रांनो. सुरुवातीला फॉर्म भरायचा आहे ते तुम्हाला जिल्हा फॉर्म भरता येतो आहे, त्याच्यानंतर चालकसाठी भरता येतो आहे, त्याच्यानंतर तुम्ही SRPFसाठी भरता येते. त्याचबरोबर तुम्ही बॅट्समनचं सर्टिफिकेट असेल तर तुम्ही बॅट्समनसाठी फॉर्म भरू शकतात. आणि फोर व्हीलरचं लायसन तुमच्याकडे असेल, LVM licence मित्रांनो चालतं. महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये LVM licence तुम्हाला चालतं. मी दोन वेळा सांगतोय, जेणेकरून तुम्ही LVM licence असेल तर तुम्हाला चालकसाठी पण फॉर्म भरता येतो. आणि बॅट्समनचा सर्टिफिकेट जर तुम्हाला म्हणजे वाजाप, तुम्ही जे वाजाप शिकला असाल ती धून तुम्हाला वाजवता येत असेल तर तुम्ही त्या ठिकाणी अर्ज करू शकता. असं चार ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता. लोहमार्ग म्हटलात तर मित्रांनो, लोहमार्ग हा जिल्हासाठी रिक्त ज्या जागा असतात त्याच्यामध्ये ते मोडतं. त्यामुळं लोहमार्गासाठी जर तुम्ही फॉर्म भरलात तर त्या ठिकाणी मित्रांनो तुमचा जिल्हा असं गृहीत धरलं जातं. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला चांगला वाटला असेल आणि चांगली माहिती तुम्हाला वाटली असेल तर मला सबस्क्राईब करा, मला कमेंट करा कुठल्या जिल्ह्याची माहिती तुम्हाला पाहिजे आहे. सगळ्या जिल्ह्याची माहिती मी तुम्हाला अपडेट देणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.